केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी भारतीय दंडविधान कलम दोनशे एकोणऐंशी मध्ये दुरुस्ती केलेला हिट अँड रन कायदा मागे घेण्याबाबतचे निवेदन तालुक्यातील खासगी वाहन चालक संघटनेच्या वतीने अध्यक्ष ॲडव्होकेट संतोष कोल्हे यांच्या नेतृत्वात सोमवार दिनांक एक रोजी उपविभागीय अधिकारी मनोज लोणकर यांना देण्यात आले. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी नुकतेच असे जाहीर केले की कोणत्याही गाडी चालकाकडून अपघात झाल्यास व तो तेथून पसार झाल्यास त्यास आजीवन कारावास करण्यात यावा. मात्र हा कायदा देशातील वाहन चालकाच्या दृष्टीने काळा कायदा असून त्याविरोधात संपूर्ण भारत देशात ड्रायव्हर युनियनद्वारे एक ते तीन जानेवारीपर्यंत हडताळ पाळण्यात येत आहे. दर्यापूर खासगी वाहन चालक संघटनेने सुद्धा हडताळ करून पाठिंबा दिला. अमित शाह यांनी वाहन चालकाविरुद्ध केलेल्या कायद्यातील दुरुस्ती तात्काळ मागे घेण्याची घोषणा भारत सरकारने करावी व तसे न केल्यास वाहन चालक संघटना कायद्यातील दुरुस्ती विरोधात उग्र आंदोलन करेल, असा इशाराही निवेदनातून शासनास देण्यात आला.
सध्या नुकत्याच संपन्न झालेल्या भारत सरकारच्या अधिवेशनामध्ये भारत सरकारचे आदरणीय गृहमंत्री नामदार अमित शाह यांनी काही कायद्यांमध्ये अमेंडमेंट करण्याच्या उद्घोषणा केल्या. त्यामध्ये भारतीय दंडविधान मधील कलम तीनशे चार, दोनशे एकोणऐंशी यामध्ये अमेंडमेंट केली. जर एखादा ॲक्सिडेंट झाला आणि तिथून ड्रायव्हर निघून गेला तर त्याला आजीवन कारावास, एक डेटरंट प्रिन्सिपल त्यांनी वापरलं आणि ड्रायव्हर लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. ड्रायव्हर हा मजबुरीनं पोटा पाण्यासाठी दुसरीकडे कामावर जातो, ड्रायव्हिंग करतो, त्याचं इंटेन्शन ॲक्सिडेंटचं नसते, अचानक तो भाग घडतो. असं घडलं असताना जर ड्रायव्हर त्या ठिकाणी था थांबला तर बरेचदा मॉब मॉब त्याला मारझोड करतो आणि अशाला भारतभरात अनेक ड्रायव्हर जीवाला मुकलेले आहेत. म्हणून स्वतःचा जीव वाचवण्यासाठी ते नजीकच्या पोलीस स्टेशनला जाऊन माहिती देत असतात. पण अमित शाह यांनी एक प्रकारे या कायद्यात अरेरावी दाखल केलेली आहे आणि म्हणून त्या कायद्याचा निषेध म्हणून भारतभरात सर्व खाजगी ड्रायव्हर युनियन यांनी एक जानेवारी ते तीन जानेवारी संप पुकारलेला आहे, हरताळ पुकारलेला आहे. त्या हरताळमध्ये दर्यापूर येथील खाजगी वाहन चालक संघटना सामील आहे. मी त्यांचा अध्यक्ष आहे. आम्ही या संघटनेच्या वतीनं अमित शाह यांचाही निषेध करतो व त्यांनी केलेल्या अमेंडमेंटचाही निषेध करतो. त्यांनी ते अमेंडमेंट जाहीर केलेलं डिक्लेरेशन तात्काळ मागं घ्यावं, कायद्यात सुधारणा करावी, शिथिलता आणावी, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरून उग्र आंदोलन करणार आहोत व सुप्रीम कोर्टमध्ये याचिकासुद्धा दाखल करणार आहोत.